नाही, मी ओरिजिनल नाटक तर पाहिलंच होतं, प्रश्नच नाही. मी एकदाच पाहिलं ते नाटक 2001 2000 साली, म्हणजे जेव्हा ओपन झालं तेव्हा लगेचच पाहिलं होतं आणि मेस्मराईज झालो होतो मी. काय काम करायचं विक्रम काका, अप्रतिम. पण त्यानंतर आपल्याला जसं विस्मृतीत जातं, एक छान नाटक होतं वगैरे वगैरे वगैरे, परत ते नाटक बघण्याचा कधी योग आला नाही. आणि आता हे जेव्हा विचारलं तेव्हा मला विजय केंकरेंनी कटाक्षाने सांगितलं की ते यूट्यूबवरचं नाटक पाहायचं नाही आपण, मी तुला सांगेन काय करायचं, आपण तुझ्या पद्धतीने करू. आणि मला याची नम्र जाणीव आहे अतिशय. अहो, मी किती काहीही केलं तरी विक्रम काकासारखं काम कसं करता येईल मला, ते शक्यच नाही आहे. तो अत्यंत वेगळ्या पद्धतीने अत्यंत बहारदार काम करणारा ॲक्टर होता. पण मग तुलना होणार नाही का? तर होणार. तरीही मी नाटक हे घेतलं याचं एकमेव कारण मला माझ्यामधल्या काही गोष्टी, आता इतके दिवस जरा विनोदी भूमिका जास्त आल्या होत्या, तर आपल्याला जरा एक वेगळ्या पद्धतीची भूमिका करायची आहे, ती करता येते की नाही, आणि त्याच्यातनं अशी भूमिका त्यांनी एवढी हे केलेली, तर मग जबाबदारी पण आहे. आणि तिथे मला असं वाटलं की विजय केंकरेंचं मला फार सहाय्य झालं, फार फार मदत झाली की पुन्हा एकदा गोष्टी तासून घेऊन त्यांनी मला एक फार व्यवस्थित गोष्ट सांगितली, आपण तुझ्या पद्धतीने काम करू आणि त्याच्यातनं आपण बटू मामा उभा करायचा प्रयत्न करू. सो तू तुझं 100% दे. आणि माझा विश्वास आहे विजय केंकरेंवर की त्यांनी त्या पद्धतीनेच ते काम माझ्याकडनं करून घेतलं असणार आहे.